Audio Jungle. Audio Jungle.
Murbad तालुक्यात प्रगत केंद्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वडवली केंद्राचा बाल आनंद मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. आनंदातून शिक्षण आणि शिक्षणातून आनंद या घोषवाक्यावर आधारित गट शिक्षणाधिकारी मधुकर घोरड सर यांच्या मार्गदर्शनाने व केंद्रप्रमुख टी डी मोपे सर यांच्या संकल्पनेतून आणि सहभागी शाळा व तेथील शिक्षक यांच्या कल्पनेतून बाळ आनंद मेळावा जिल्हा परिषद शाळा सरळगाव येथे संपन्न झाला. चार भिंतीच्या आतील शिक्षणाबरोबर चौकटीबाहेरील व्यवहार ज्ञानावर आधारित व्यावसायिक भौतिक ज्ञान विद्यार्थ्यांना अवगत होण्यासाठी खऱ्या अर्थाने हा बाळ आनंद मेळावा घेण्यात आल्याचे आपल्या प्रास्ताविकातून केंद्रप्रमुख मोपे सर यांनी मांडले. तत्पूर्वी कार्यक्रमाचे उद्घाटन व दीप प्रज्वलन पंचायत समिती मुरबाड गटनेते श्रीकांत धुमाळ, पंचायत समिती सदस्य विष्णू घुडे, गट शिक्षणाधिकारी मधुकर घोरड, सरळगावच्या सरपंच वनिता घुडे, मधुकर आप्पा घुडे, शिक्षक परिषदेचे कार्याध्यक्ष कृष्णकांत मलिक यांच्या हस्ते झाले. पुलवामा हत्याकांडातील शहीदांना आदरांजली वाहून कार्यक्रमाची सुरुवात झाली. या प्रसंगी बोलताना पंचायत समिती गटनेते म्हणाले की अशा प्रकारचा स्तुत्य उपक्रम आणि विविध अंगाने व्यापक असलेला बाल आनंद मेळावा कायम स्मरणात राहणार आहे. यावेळी गट शिक्षणाधिकारी घोरड साहेब यांनी मार्गदर्शन केले. केंद्रातील समस्त शिक्षकांच्या लेखणीतून शब्दबद्ध झालेला अशी पाखरे येती नामक हस्तलिखिताचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. विविध कलेचे स्टॉल्स, व्यापारी स्टॉल्स, टोप्या बनवणे, चेहरा रंगवणे, मार्बल पेंटिंग, भेळपुरी आणि त्यातच सर्वांचे लक्ष वेधून घेणारा श्री शिक्षक श्री दादाजी यशवंतराव यांचा स्टॉल, पेन्सिलने स्केच केलेले हुबेहूब चेहरे अधिकच मनमोहक होते. सरळगाव शाळेचे लेझिम प्रात्यक्षिक व सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल बघायला मिळाली. अशा प्रकारचे मेळावे निश्चितच विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्याचा वेध घेण्याकामी गरजेचे असल्याचे सर्वांनी भावना व्यक्त केल्या. बाल आनंद मेळाव्याला समस्त केंद्रप्रमुख गण उपस्थित होते. भगवान भगत अध्यक्ष शिक्षक संघ मुरबाड व त्यांचे सहकारी, श्री नितीन राणे अध्यक्ष अखिल मुरबाड प्राथमिक शिक्षक संघटना व त्यांचे सहकारी यांनी भेटी दिल्या. मुरबाड बी आर सी कार्यालयाचे रमेश तुंगार, संध्या सापळे हे देखील उपस्थित होते. तातू केदार खांडपे त्याचबरोबर इतर असंख्य पालकांनी बाल आनंद मेळाव्याला हजेरी लावली. बक्षीस वितरणानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. या प्रसंगी बोलताना तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी मधुकर घोरड साहेब म्हणाले,
आज या ठिकाणी वडवली केंद्राचं मराठी राजभाषा दिन याचं औचित्य साधून विद्यार्थी बाल आनंद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या केंद्राचे केंद्रप्रमुख मोहपे सर, त्यांचे सर्व सहकारी शिक्षक आणि विद्यार्थी या बाल आनंद मेळाव्यात सहभागी झालेले आहेत.
विशेष म्हणजे विद्यार्थ्यांना लेखनाची, वाचनाची सवय लागा सवय लागावी आणि त्या अनुषंगाने एक चांगल्या अशा प्रकारच्या हस्तलिखिताचं प्रकाशन अशी पाखरे येते हे या कार्यक्रमाच्या आयोजनानिमित्त प्रकाशित केलेले आहे. हा एक अतिशय स्तुत्याचा उपक्रम आहे. शिक्षक असतील, विद्यार्थी असतील, या सर्वांनी याच्यामध्ये लेखन केलेलं आहे आणि अतिशय दर्जेदार असं लेखन या हस्तलिखितामध्ये झालेलं आहे. म्हणून मनपूर्वक सर्व शिक्षक वर्गाचं आणि आयोजकांचं मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर या ठिकाणी दुसरा एक उपक्रम आहे विद्यार्थ्यांचा की त्या ठिकाणी त्यांना व्यवहार ज्ञानाची जाणीव व्हावी म्हणून वेगवेगळ्या पद्धतीचे स्टॉल लावले लावलेले आहेत आणि त्या स्टॉलच्या माध्यमातून खरेदी विक्री असेल, व्यवहार ज्ञान असेल, परस्परांशी संबंध असेल, या सर्व गोष्टींचा शालेय शैक्षणिक जीवनाव्यतिरिक्त समाज जीवनाच्या अनुषंगाने जे आपलं जीवन असेल त्या जीवनामध्ये उपयोगी आपल्याला भविष्यात काय आहे ते गुण विद्यार्थ्यांमध्ये विकसित व्हावेत म्हणून अशा प्रकारच्या स्टॉलचं आयोजन करून विद्यार्थ्यांच्यामध्ये एक नवीन अशी जाणीव जागृती या बाळ आनंद मेळाव्याच्या अनुषंगाने केलेली आहे. शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच कलेला वाव मिळावा म्हणून विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा या बाळ आनंद मेळाव्यामध्ये केलेले आहेत आणि म्हणून मनपूर्वक या माझ्या केंद्रप्रमुखांच्या असेल, शिक्षक वर्गाचे असेल, सहभागी सर्व विद्यार्थ्यांचं असेल, मी शिक्षण विभागाच्या वतीनं अभिनंदन व्यक्त करतो आणि अशाच प्रकारची गुणवत्तेच्या बरोबर कलेला जोड देऊन विद्यार्थ्यांनी भविष्यामध्ये प्रगती करत राहावी अशी शुभेच्छा देतो.
आनंदातून शिक्षण आणि शिक्षणातून आनंद या तत्वाला अनुसरून वडवली केंद्रातील सर्व शिक्षक विद्यार्थी यांचा एक बाल आनंद मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या मेळाव्यामध्ये विविध स्टॉल मांडलेले आहेत. या स्टॉलमधून शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरणात्मक संदेश देण्याचं काम आमच्या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. या स्टॉलमधून व्यवहार ज्ञान विद्यार्थ्यांनी कसं करावं त्याचं एक प्रात्यक्षिक म्हणून आम्ही या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं या पुस्तकाबाहेरच्या शिक्षणाला आपण महत्त्व दिलं पाहिजे असं सांगणारा हा बाल आनंद मेळावा या ठिकाणी साजरा होतोय. धन्यवाद.
आधुनिक काळातील नवीन अभ्यासक्रमाला सामोरं जात असताना शिक्षणाच्या व्याख्या खऱ्या अर्थाने बदललेल्या आहेत. चार भिंतीच्या आतील शिक्षण कालबाह्य होत असताना विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या सामाजिक शैक्षणिक अनुभूती देणं गरजेचं आहे आणि म्हणूनच त्याच भावनेतून मुरबाड तालुका पंचायत समितीचे सन्माननीय गट शिक्षणाधिकारी घोरड साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि वडवली केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय टी डी मोफे सर यांच्या प्रेरणेतून संकल्पनेतून वडवली केंद्रातील समस्त शाळांचा बाल आनंद मेळावा साजरा होत असताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. या आनंद मेळाव्यामध्ये शाळा सर्व शाळातील सर्व शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या अंगी असलेले गुण किंबहुना नवीन नवीन गोष्टी या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुरुवातीलाच पुलवामा काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी दहशतवादी हल्ल्यात मरण पावलेल्या आमच्या शहीदांना आदरांजली वाहून कार्यक्रमाची या ठिकाणी सुरुवात झाली आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांचं त्या आणि शिक्षकांचं स्वरचित शब्दबद्ध केलेलं त्यांच्या अनुभवातून, त्यांच्या निरीक्षणातून, त्यांच्या अध्या अध्यापनातून समोर आलेले काही निरीक्षण आहेत त्यांनी शब्दबद्ध केलेले आहेत आपल्या कवितेमधून, त्याचं देखील या ठिकाणी अनावरण होत असताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. आणि या सोहळ्यासाठी हा जो आनंद सोहळा आहे, हा जो बाल आनंद मेळावा आहे, या बाल आनंद मेळाव्यामधून आमचे विद्यार्थी खूप सकारात्मक दृष्टीने शिक्षकांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी विविध स्टॉल, विविध कार्यक्रम या ठिकाणी सादर करत आहेत. त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम सादर होत असताना आमच्यातीलच ही बालके भविष्यामध्ये मोठे कलाकार. News twenty four mi Maharashtra.